नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मी तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये घेऊन जाते.
तर मी गार्डनमध्ये ना 2 ते 3च फक्त झेंडूचे फुलाचे झाडं लावले होते. आणि हे झेंडूचे फुलं जे आहेत ना ते एका कलरचे नाही आहेत, म्हणजे असं लाल पिवळ्या कलरचे आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे हळदी कुंकवासारखा कलर आहे, खूप सुंदर दिसतात दिसायला पण. आणि त्यानंतर जे शेवंतीचे झाडं होते ना, जे मरून कलर किंवा लाल कलरचे शेवंतीचे फुलं येत होते, ते सर्व झाडे आता सुकायला लागलेले आहेत. म्हणजे फुलं अजिबात येत नाही आहेत नवीन. पूर्ण जेवढे आले होते, पहिला बार जेवढा आला होता तेवढा संपूर्ण गेलेला आहे. आता फक्त झाडं चांगले राहिलेत आणि थंडी पण कमी कमी झालेली आहे इथली. आणि त्यानंतर ना क्वार्टरच्या समोरच मी लावलेला आहे मनी प्लांट आणि त्याला आहे ना दिवसाआड तरी ना पाण्याचा स्प्रे मारत असते, फवारा मारत असते. याच्यावरती भरपूर अशी धूळ बसते ना, त्यामुळं पाण्याचा फवारा बी मारत असते. आणि तुम्हाला तर सांगितलंच आहे की मनी प्लांटसाठी ना मी तांदळाचं धुतलेलं पाणी वापरत असते, त्यामुळं तो चांगला आलेला आहे, तर बघू शकता. आणि मनी प्लांटला हा स्प्रे मारला, त्यानंतर ना कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर वर गेले होते टेरेसवरती, कपडे वगैरे टाकले. आणि टेरेसवरचा हा परिसर तुम्ही पाहू शकता, म्हणजे झाडं खूपच उंच झालेले आहेत इथं, म्हणजे क्वार्टरच्या दुप्पट एवढी उंच हाईट आहे या झाडांची. आणि या झाडांची सावली भरपूर अशी पडते क्वार्टरवरती. उन्हाळ्यात तर बरं वाटतं इथं, कारण समोर सावली येते, पण हिवाळ्यामध्ये बिलकुल काही ऊन येत नाही खाली, त्यामुळे कपडे मला टेरेसवरतीच टाकावे लागतात, क्वार्टरच्या वरती टाकावे लागतात. आणि असं हे भरपूर असे उंच झाडे आहेत, या झाडांचं नावसुद्धा मला माहीत नाही. हे झाडंसुद्धा मी इकडं आल्यानंतरच पाहिले होते. लिंबाच्याच पानासारखी याची पानं आहेत. आणि
नेहमी नेहमी ना अंड्याचे पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो, मग त्यासाठी ना मी फौजींसाठी ना आज एकदम अंड्याची नवीन भाजी बनवली होती. तर ती भाजी कोणती आहे तुम्ही ओळखा आणि तीच रेसिपी मी तुम्हाला दाखवते बरं का.
तर मी इथं कुकरमध्ये घेतलेले आहेत अगदी 3 अंडे आणि त्याच्यामध्ये ना कुकर काळा पडू नये त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकलेली आहे आणि त्यानंतर 3 ते 4 शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत अंडे उकडतील. त्यानंतर ना गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये मी टाकलं 2 चमचे तेल. तेल चांगलं तापलं आणि त्याच्यामध्ये ना 2 ते 3 कांदे अगदी बारीक चिरून घेतले आणि कांदा आहे ना चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मी इथं घेतला लसूण आणि लसूण थोड्याशा बारीक अशा मी कट करून घेतलेला आहे लसूण. आणि त्यानंतर ना एक पिकलेला टोमॅटो चांगला परतून घेतला. आता कांदा टोमॅटो लसूण हे चांगलं परतून झालं ना, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे. कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट पावडर, धने पावडर किंवा म्हणजे नॉनव्हेजच्या भाजीसाठी तुम्ही जो काही मसाला टाकत असाल तुम्ही तो पण टाकू शकता. तर मी तर सर्व मसाले असे टाकून घेतले आणि हे सर्व सुके मसाले चांगले असे याच्यामध्ये परतून घेतले.
तर कांदा टोमॅटो हा चांगला परतला गेला आहे, पण ह्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. मी प्रत्येक म्हणजे भाजीमध्ये ना गरम पाणीच वापरते, कारण त्यामुळे भाजीची चव बिलकुल बिघडत नाही. 2-3 मिनटं झाकण ठेवलं याच्यावरती आणि झाकण काढून घेतलं. त्यानंतर काय केलं आहे की आता मॅशर घेतलं आहे आणि मॅशरनी ना हा कांदा टोमॅटो पूर्ण चांगला शिजला गेला आहे ना, तर मग ह्याला थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं पुन्हा एकदा. अगदी मॅशरनी हे बारीक करून घेतलं. आता त्यानंतर काय करायचं की जे आता ह्या कढईमध्ये ना लगेचच गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळं काय होतं ना की भाजी चव बिलकुल बिघडत नाही. मी प्रत्येक भाजीमध्ये जेव्हा पण रस्सा वाढवायचा असेल ना तर त्यावेळेस असंच पाणी म्हणजे गरम पाण्याचाच कायम वापर करते. त्यानंतर ना एक 5 मिनटं ह्या भाजीला म्हणजे उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतरच जे अंडे उकडायला ठेवले होते ना कुकरमध्ये, त्या अंड्याची मी टरकल काढून घेतले, साल काढून घेतली आणि त्या अंडे ना इथं घेतलेले आहेत. आता एक मोठ्या होलची किसणी घेतली आणि हे किसणीने अंडे डायरेक्ट असे किसून ह्याच्यामध्ये कढईमध्ये लगेचच टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता किसणी तुम्हाला दिसत नसेल, पण मी डायरेक्ट कढईमध्येच हे तीनही अंडे इथं टाकलेले आहेत. तर अशी ही भाजी आपली इथं तयार होते. आता ह्या भाजीला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं आणि 5-10 मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे ही आपली ना अंडा घोटाळा भाजी तयार होते. म्हणजे नेहमी ना जर तुम्ही घरामध्ये अंड्याचं कालवण किंवा अंड्याची रस्सा भाजी किंवा अंडा भुर्जी आणि तर अंड्याचं ऑमलेट बनवत असाल ना, तर त्यापेक्षा वेगळं थोडंसं काहीतरी कधीतरी करायला काय हरकत आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने अंडा घोटाळा ही भाजी नक्कीच बनवू शकता आणि खायला खूप अप्रतिम चवीची लागते. तर एवढ्यावरतीच ही म्हणजे भाजी तयार होत नाही, तर यावरती अजून आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे इथं गॅसवरती पुन्हा एकदा तडका पॅन मी ठेवलेला आहे. तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं ना की ह्याच्यामध्ये ना एक अंडं फोडून टाकायचं आहे आणि अंडं फोडून टाकल्यानंतर ना गॅस अगदी मध्यम किंवा बारीक ठेवायचा इथं. आणि त्यानंतर ना ह्या अंड्यावरती थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर ना थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर काय करायचं आहे की एकाच बाजूने हे शेकून घ्यायचं आहे, याला पलटी करायचं नाही आहे हे जे अंडं आहे यावरती. आणि एक 2 ते 3 मिनिटंच हे अंडं लगेच आपण काढून घ्यायचं आहे. आपण जी ताटलीमध्ये किंवा प्लेटीमध्ये भाजी घेतो त्यावेळेस आपण हे याच्यावरती ठेवायचं आहे. तर इथं त्यानंतर बघू शकता मी बुटासाठी तुम्हाला उपाय सांगते, कारण प्रत्येकांच्या घरामध्ये ना लहान मुलं किंवा शाळेत जाणार असतात, त्यांच्या मुलांच्या पायामध्ये बूट वापरला जातो किंवा पुरुष मंडळी असतात त्यांच्या पायामध्ये सुद्धा बूट वापरला जातो, काही बूट वापरतात. तर हे ना हे फौजी साहेबांचे बूट आहेत ड्युटीचे आणि ते पण कंटिन्यू 4 ते 5 तास त्यांच्या पायामध्ये हे बुटं राहतात. तर बुटं पायात कंटिन्यू घातल्यामुळे पायांचा सुद्धा वास येतो आणि या बुटामध्ये पण खूप घाण वास येतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर
इथे ना माझ्याकडं ही ग्रीन टी आहे आणि ही ग्रीन टी बऱ्याच दिवसापासून म्हणजे घरामध्ये होती, एक्सपायर झालेली होती आणि मी म्हटलं की कधी ना कधी ही कामं येईल, तर त्यासाठी मी ही जपून ठेवली होती. आता ह्याच एक्सपायर झालेल्या या ग्रीन टीचा उपयोग आपण बुटामध्ये कसा करू शकतो हे मी तुम्हाला दाखवते.
तर इथं ना माझ्याकडं टिश्यू पेपर घरामध्ये नव्हता, म्हणजे होता पण तुम्हाला सापडत नव्हता. तर माझ्याकडनं कापडी पिशवी होती पांढऱ्या कलरची, तर मी ती इथं घेतलेली आहे. आणि कात्रीने ना असे चौकोनी आकारामध्ये तिचे दोन एकसारखे असे तुकडे तयार करून घेतले. तर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता किंवा आपला साधा पेपरसुद्धा याच्याऐवजी घेऊ शकता. तर मी तर कापडी पिशवीचे एकसारखे दोन असे भाग करून घेतले. आणि त्यानंतर जी माझ्याकडं ग्रीन टी होती एक्सपायर झालेली, तर इथं बघू शकता मी ती घेते इथं. आणि दोन्ही जे कागद आहेत ना किंवा हे कापडी पिशवीचे जे तुकडे करून घेतले मी ह्यावरती ना ग्रीन टी अगदी याच्यावरती चमचा चमचाभर म्हणजे टाकून घेतली दोन्हीही या कागदावरती किंवा ह्या कापडी पिशवीवरती. आणि त्यानंतर काय केलं की याची ना आता आपण एक म्हणजे पोटली बांधायची किंवा असं पुरचुंडी बांधायची एक छान अशी. तर याला आहे ना असं मध्ये जास्त काही मी असं पॅकिंग व्यवस्थित नाही केलं, फक्त आहे ना कुठून ही चहा पावडर बाहेर येऊ नये एवढं असं पॅक केलेलं आहे. तर बघा असं तयार केलं. आणि त्यानंतर आहे ना म्हटलं याच्यातून चहा पावडर बाहेर येऊ नये त्यासाठी ना दोरा घेतला आणि दोऱ्याने चांगले अशी याला वेढे देऊन घेतले. आणि त्यानंतर बघा असं हे पोटली तयार झालेली आहे. आणि त्यानंतर अजून एक म्हणजे कापडी पिशवीमध्ये परत एकदा आपण जी चहा पावडर घेतली दोन याच्यावर घेतली ते दुसऱ्या याच्यावरती जर तुम्हाला फक्त चहा पावडर जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ना काय करू शकता की जी आपली रोज चहा केल्यानंतर चहा पावडर जी असते ना ती उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. म्हणजे वापरलेली बरं का, वापरलेली म्हणते मी, वापरलेली चहा पावडर घ्यायची, ती धुवून घ्यायची, उन्हामध्ये सुकवून घ्यायची आणि ती चहा पावडर तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर ह्याच्यावरती मी घरातीलच जो काही आपला सेंट परफ्यूम असतो ना तो ह्या चहा पावडरवरती मी इथं टाकलेला आहे. पण मी तर ग्रीन टीच घेतलेला आहे. तुमच्याकडं म्हणजे एक्सपायर झालेली ग्रीन टी किंवा चहा पावडर नसेल तर तुम्ही घरातली चहा पावडरसुद्धा घेऊ शकता. की पण मी तर म्हणेल चांगली वापरण्यापेक्षा म्हणजे जी तुम्ही चहा वगैरे करून फेकून देताना ती वापरली तर चालेल इथं. आणि त्यानंतर त्याचीसुद्धा अशीच पोटली बांधून घेतली मी, एक पुरचुंडी बांधून घेतलेली आहे आणि धाग्याने बांधून घेतलं जेणेकरून यातली चहा पावडर बाहेर येऊ नये. आणि त्यानंतर काय केले की हे जे काही दोनही बुटं आहेत ना, दोनही बुटामध्ये अशा मधोमध मी असे आतमध्ये ठेवून दिलेले आहेत हे. म्हणजे याच्यामुळे काय होईल की बुटामध्ये जो वास येतो ना तो वास येणार नाही आणि पायांना देखील थोडासा चांगला वास येईल निदान घातल्यानंतर. आणि सॉक्स जे आहेत ना ते बुटामध्ये ठेवायचे नाही, सॉक्स काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये लेडीज शूज किंवा लेडीज बुटं असतील किंवा लहान मुलांचे शाळकरी मुलांचे बुटं वगैरे असतील तुम्ही त्याच्यामध्ये पण ठेवू शकता. याच्यामध्ये बिलकुल वास येणार नाही. नक्कीच नक्कीच तुम्ही सुद्धा हा प्रयोग नक्की एकदा करून बघा, कारण हा माझा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा हा प्रयोग केल्यानंतर तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा, मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तरी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखादा छानशा नवीन व्हिडिओमध्ये.